भिवंडी. दोन बादल्या दहा हजार होते त्यांना या ठिकाणी जोड झाले. आणि गावदेवी प्रसन्न नेत्रा महेश ठाकर ठाकूरपाडा भिवंडी. सुंदर अशी गाडी मैदानात पडणार आहे.
आज झाले बिंजोरचे गुलाचे मानकरी जय ज्योतिंद्र प्रसन्न काल भैरवनाथ प्रसन्न कुमार अक्षरा दीपक पाटील. आज झाले बिंजोरचे गुलाचे मानकरी जय ज्योतिंद्र प्रसन्न काल भैरवनाथ प्रसन्न कुमारी अक्षरा दीपक पाटील देवरुंग भिवंडी व सनी भैया खैरे सुपे ऋषी रवींद्र ढोले विश्वनाथ सेठ पाटील कलाशी सागर गुरु यांचा घरचा साथ माऊली पब्लिक बिग शॉट माऊली बिंजोरचा गुलाचा मानकरी झाला त्यांच्या शंभरचा अभिनंदन शेठ.
बघा सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात चाललेली आहे.
हॅलो
चिराटपाडा विरुद्ध गेरसे. सुंदर अशी गाडी मैदानात धावणार आहे.
जे खंडोबा प्रसन्न कलाशी कमलाकर शेठ केने सायरा रणजित केने आपण खाली जायचं आहे. सापेवाल्यांची गाडी खाली गेलेली आहे, चला आपण खाली जायचं आहे.
अरे मग त्याला त्याला काटायला मग जमून करून ना मग अर्धी तो मैत्री करून घ्यायला तयार आहे. तो मैत्री करून केलं.
जय वाघोबा प्रसन्न, जय वाघोबा प्रसन्न, वाघोबा प्रसन्न. खुशी महेंद्र भगत पाचशे.
आणि शर्यत आहे, शर्यत आहे अतिशय सुंदर अटी तटीची लढत चालू आहे. कोण होते आजच्या बिंजोरच्या गुलाचा मानकरी? आता आले शर्यतीमध्ये डावी साईड विजयले चालक, आपण फक्त गाडी हाकलाचं काम करा, कुठल्याही प्रकारचा वावा करू नका.
इको गाडी मग मी कशाला गप्प बसलो असतो? गाडी करा.
बघा इको गाडी कोणाची आहे?
खुश खबर खुश खबर खुश खबर. बघा आमचे नुकतं धडेवाट टकारा बिंदू आहे. जे वाघोबा प्रसन्न खुशी महेंद्र भगत पावशेपाडा कल्याण फक्त बैल साडे उजवी दोन बाजू अकरा जर रोख रक्कम अच्छा मजा बरोबर. आमच्या बिंजोरला बोलले आई वजिरी प्रसन्न आई वजिरी प्रसन्न विघ्नेश पंडित शेठ गुलवी निंबवली भिवंडी फक्त बैल साडे उजवी दोन बाजू अकरा हजार रोख रक्कम.
बघा M H zero four G U Eeco गाडी आहे, शहात्तर बावीस नंबरची गाडी. आपल्याला विनंती आहे आपण ताबडतोब गाडी साईडला घ्या. आता आले शर्यतीमध्ये डावी साईड विजयले. एक
Hello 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 hello.
बघा सुंदर अशी गाडी जमले. पिंपळघर विरुद्ध पिंपळघर गोरसई विरुद्ध बोरसे.